देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुदर्शन शिंदे यांना दिल्ली येथील राष्ट्रपती भवन येथे आमंत्रित केले आहे आदिवासी पारधी समाजाचे नेतृत्व करत असलेले भारतीय जनता पार्टीचे आदिवासी मोर्चाचे महामंत्री सुदर्शन शिंदे यांच्या कामाची दखल घेत दिल्ली येथे राष्ट्रपती भवन येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना आमंत्रित केलं आहे आदिवासी पारधी समाजाचे प्रश्न दिल्ली दरबारी मांडण्यासाठी राज्यातील सात लोकांना आमंत्रित केले आहे त्यामध्ये वसमत तालुक्यातील एका छोट्याशा पळशी येथील रहिवाशी असलेली सुदर्शन, या सुदर्शन, सुदर्शन शिंदे यांना राष्ट्रपती यांनी आमंत्रित केल्यामुळे आदिवासी पार्थी समाजामध्ये आनंद पाहायला मिळत आहे या संदर्भात थेट आमचे प्रतिनिधी भगवान जाधव यांनी सुदर्शन शिंदे यांच्याशी संवाद साधला आहे प्रदेश महामंत्री आदिवासी संघटनेचे सुदर्शनजी शिंदे यांना नुकतंच देशाचे राष्ट्रपती यांनी एकवीस तारखेला आमंत्रित केलेलं आहे नेमकं कशाच्या संदर्भामध्ये ही प्रक्रिया आहे आणि आज प्रत्यक्षात सुदर्शनजी शिंदे शिंदे मला सांगा एकवीस तारखेला राष्ट्रपती यांनी आपल्याला आमंत्रित केलेलं आहे देशाच्या राष्ट्रपतींनी तुमची दखल घेतली काय सांगाल माननीय आदरणीय श्रीमती द्रौपदी मुर्मू महामहिम राष्ट्रपती महोदय यांनी मला एकवीस तारखेला दिल्ली इथे त्यांनी निमंत्रित केलेलं आहे मी जो मागील वीस ते पंचवीस वर्षापासून पारधी आदिवासी समाजामध्ये शेवटच्या घटकापर्यंत समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम करत आहे त्याच कामाची पावती म्हणून माननीय राष्ट्रपती महोदय यांनी मला आमंत्रित केलेलं आहे त्याचबरोबर भारताचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित प्रदेश अध्यक्ष मान्यजी रवींद्रजी चव्हाण साहेब या सर्वांच्याच प्रयत्नाने मला ही संधी मिळालेली आहे त्या संधीचं निश्चितच मी सोनं करेल आणि पारधी आदिवासी समाजाच्या विविध समस्यांना त्यांच्याकडे ते प्रश्न मांडून जो काही समाजाला न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून मी नक्कीच राष्ट्रपती महोदय यांच्याशी चर्चा करून समाजाला न्याय मिळवून देण्याचे प्रयत्न करील मला असं कळवण्यात आलेलं आहे की एकवीस तारखेला माननीय राष्ट्रपती महोदय यांच्याबरोबर साधारणतः बारा ते दोन वाजेपर्यंत म्हणजेच दोन तासाचा वेळ मला त्यांनी दिलेला आहे त्यामध्ये लंच देखील आहे आणि अनेक समाजाच्या माध्यमातून जो काही पारधी आदिवासी समाज आहे अनेक तळ्यागावातील खेड्यागावामध्ये आपला उदरनिर्वाह करण्यासाठी तो आपला उदरनिर्वाह करत असतो यांची मी जे काही काम केलेलं आहे यांच्यावरती अनेक वर्षापासून त्याचीच दखल घेऊन माननीय महामहिम राष्ट्रपती महोदय यांनी मला निमंत्रित केलेलं आहे त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभार आणखी काही समस्या असतील पारधी समाजातल्या मानण्याचा आपण समजापर्यंत करणार काय समस्या आहेत आणखी समाजातील समस्या अशा आहेत की पारदी समाज हा स्वतःची पोटाची खळगी भरण्यासाठी जंगलामध्ये वन वन फिरत असतो आणि साधारणतः तो गायरान जमीन असेल वन जमीन असेल इथे अतिक्रमण करून ती जमीन वहितीमध्ये घेऊन आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी तो विभरनिर्वाह करीत असतो हा प्रश्न सोडवण्यासाठी मी निश्चितच माननीय राष्ट्रपती महोदय यांच्याकडे विनंती करेल त्याचप्रमाणे ते जिथे वास्तव्यास असतात तेथे त्यांना घरकुल तर मंजूर होतो परंतु ते त्यांची ती जागा नावी नसल्यामुळे त्यांच्याकडे नमुना नंबर आठ हक्क प्रमाणपत्र नसल्यामुळे त्यांना ती अडचण निर्माण होती तर या भेटीच्या माध्यमातून नक्कीच मी राष्ट्रपती महोदयांकडे विनंती करेल की ज्या जागी ते राहतात मुद्दे गायरान असेल गावठाण असेल वन विभागाची असेल ती विविध शासन निर्णयाच्या माध्यमातून ती जमीन नियमाकून करून त्यांना तिथे पक्के घर बांधून मिळून त्यांचा उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने होईल अशी मी त्यांच्याकडे विनंती करणार आहे असे किती जण आहेत की आपल्याला आमंत्रित केलेले राष्ट्रपती साधारणतः महाराष्ट्रातील सात व्यक्ती आहेत त्यामध्ये मी पण आहे तर हे होते वसमत तालुक्यातील एका छोट्याशा खेड्यामधून राहणारे सुदर्शन जी शिंदे यांनी ते थेट देशाच्या राष्ट्रपती यांनी त्यांची दखल घेतली आहे की पारधी समाजाचे जे काही प्रश्न असतील ते आता महाराष्ट्रातून जवळपास सात जण आमंत्रित केलेले आणि त्या सात लोकांमध्ये सुदर्शन शिंदे यांनासुद्धा राष्ट्रपती यांनी आमंत्रित केलं आहे पारधी समाजातील काही प्रश्न असतील ते सुद्धा राष्ट्रपती यांच्यासमोर हे प्रश्न मांडण्यात येईल असंही या ठिकाणी सुदर्शन शिंदे यांनी या आपल्या माध्यमासमोर सांगितलेलं आहे